नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी घेऊन आले अतिशय हेल्दी मेथीचे शंकरपाळे. तर ते कसे करायचे ते बघूयात. मी पाव किलो मेथी घेतली होती, त्यातले आपण पानं पानं घेतले आणि आता ते आपण थोडंसं तूप घालून फ्राय पॅनवर आपण कोरडे करून घेणार आहोत. तर आप यातल्या कोवळ्या दांड्या असल्या तर चालतील, पण शक्यतो तुम्ही पानच घ्या आणि याला पूर्ण आपल्याला यातलं पाणी जाईल असं परतून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता त्यासाठी लागणाऱ्या पीठ आपण एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी रवा, एक चमचा ओवा, एक चमचा तीळ, काळी मिरी पावडर अर्धा चमचा, चवीनुसार मीठ आणि तूप घालून आपल्याला मोहन घालून घ्यायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. याचा छान असा गोळा होईल असं सर्वीकडे आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मूठ आपली वळली जाते, म्हणजे आपलं मोहन छान झालेलं आहे. त्यामध्ये आपण भाजून घेतलेली मेथी घालून घेऊ. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, थोडासा हिंग आणि पूर्ण आता मिक्स करून घेऊ. मेथी आपल्याला सर्वीकडे मिक्स करत घ्यायची आहे, नाहीतर ती एका ठिकाणी गोळा होईल म्हणून. आता थोडं थोडं पाणी घालून याला आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. याचा आपला गोळा तयार झालेला आहे. आता याला आपल्याला दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचा आहे. आपला रवा यामुळे छान असा फुलून येईल. दहा मिनटं झालेले आहेत आणि पीठ छान मुरलेलं आहे. आता याची आपण पोळी लाटून घेऊ. तर हा पदार्थ अतिशय चविष्ट, हेल्दी तर आहेच आणि तुम्ही हा पदार्थ तुम्ही नाश्त्यासाठी, छोट्या भुकेसाठी किंवा प्रवासात सुद्धा नेऊ शकता. तर आता आपण हा साठा तयार करून घेतला आहे कॉर्नफ्लॉवर आणि तूप घालून अशा प्रकारे. तुम्ही या ठिकाणी तांदळाचं पीठही घेऊ शकता. तर आता आपण हा सर्वीकडे असा लावून घेणार आहोत पूर्ण पोळीला आणि त्यावर आता पीठ आपल्याला भुरभुरून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी तांदळाचं पीठ घ-, सुद्धा घेऊ शकता किंवा गव्हाचं पीठ घेऊ शकता. अशा प्रकारे दुमडून घ्यायचं आणि पुन्हा त्यावर साठा लावून घ्यायचा. पुन्हा त्यावर आपल्याला पीठ भरभरून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणखी पुन्हा दुमड करून घ्यायचं आणि पुन्हा त्यावर आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही करा. पुन्हा दुमडून घ्यायचं आणि याला आपण आता लाटून घेणार आहोत. अशा प्रकारे हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला साटा लावून पुन्हा याला दुमडून घ्यायचं आहे. पुन्हा पीठ लावून घ्यायचं. अशा प्रकारे पुन्हा दुमड घालून हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. ह्या अशा प्रकारे. आता तुम्हाला जसं आकारात तुम्हाला कापायचे आहे तसे तुम्ही शंकरपाळे करून घ्या. मी असे उभेच कापून घेते आहे. हे बघा अशा प्रकारे. आता आपण हे तळून घेऊ. मी गॅसवर कढईत तेल तापत ठेवायला ठेवलं होतं. तेलही छान तापलेलं आहे आणि मंद आचेवरच आपल्याला तळून घ्यायचं आहे, जेणेकरून आतपर्यंत छान तळले जातील आणि कुरकुरीत होतील छान. अशा प्रकारे तर मंद आचेवरच आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर हा पदार्थ सात ते आठ दिवस टिकतो. तुम्ही मुलांना डब्यातसुद्धा देऊ शकता. अतिशय हेल्दी आहे. तर अशा प्रकारे नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.